Nutans fashion and lifestyle या चॅनलमध्ये सर्व मैत्रिणींचे खूप खूप स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर साड्यांचे कलेक्शन घेऊन आले आहे. जर तुम्ही नवीन साडी खरेदी करणार असाल तर अशा एका पॅटर्नची साडी तुम्हाला आवडते का पहा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. सध्याच्या beautiful light weight chiffon floral digital प्रिंटच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या संपूर्ण साडीवर दोन डिफरंट एम्ब्रॉयडरी डिझाईन्स लहरिया पॅटर्नमध्ये केलेले आहेत. नाजूक डिझाईनमध्ये केलेले हे एम्ब्रॉयडरी वर्क साडीची शोभा अधिक वाढवतात. या साडीच्या बॉर्डरला फॅन्सी लेस वर्कही आपल्याला पाहायला मिळते. या साडीवर सोबर डिझाईनमध्ये फ्लॉवर प्रिंट वर्कही डिजिटलमध्ये केलेले आहे. या साड्यांमध्ये सर्वच ट्रेंडिंग असे पेस्टल कलर्स आपल्याला पाहायला मिळतात आणि या साडीवर ब्लाऊज अतिशय सुंदर असा जॉर्जेटचा डिजिटल प्रिंटचा दिलेला आहे. ऑल ओव्हर सोबर लुक देणाऱ्या या साड्या नेसल्यावर देखील तितकीच अट्रॅक्टिव्ह आणि स्टायलिश दिसतात. या साड्यांची किंमत 1399 रुपये आहे. जर तुम्हाला फ्लोरल प्रिंटेड साडीमध्ये न्यू डिझाईन ट्राय करायची असेल तर या पॅटर्न साडी तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. शिफॉन फॅब्रिकमध्ये असल्यामुळे कम्फर्टेबलही आहेत आणि दिसायलाही तितकेच सुंदर आहेत.